घनघोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा. घनघोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा. घनघोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा.
शिवरायांचा छावा होता,
शिवरायांचा छावा,
शिवरायांचा छावा होता शूरवीर मनी कवी बाणा.
शिवरायांचा छावा होता शूरवीर मनी कवी बाणा.
देशासाठी शिर दिले पण नाही झुकला ताठकणा.
देशासाठी शीर दिले पण नाही झुकला ताठकणा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा. घनघोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा.
छावा भाग बारावा.
शिवथरघळीत जाऊन समर्थांचा आशीर्वाद घेतल्यानंतर शिवाजीराजांनी राज्याभिषेकाची तयारी सुरू केली. राज्याभिषेकाचा सोहळा सुरू झाला. मुंगी राशीनं माणूस गडावर दाटले होते. राजांचे चौबाजूचे रक्तसंबंधी बांदल, जेधे, शिर्के, मालुसरे, पासलकर, शिलामकर, कंक, जाधव, दहातोंडे शिबंदी सरंजामानिशी गडावर हजर होते. टोपीकरांच्या मुंबई दरबाराचा वकील हेनरी ऑक्सिडनही गड चढून आला होता. गंगा, यमुना, कावेरी अशा सप्त नद्यांच्या पावन जलाने राजांना अभिषेक करण्यात आला. जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन संभाजी राजांना आणि सोयराबाईंना सांगाती घेऊन राजे गागा भट्टांच्या मागून दरबार चौकात निघाले. सिंहासनाची सविध पूजा बांधून राजे चौथरा चढू लागले.
त्यांच्या पायमागाला धरून सोयराबाई संभाजीराजे चौथरा चढले. पाय न लावता उगवता पुढा धरून त्यांनी सुवर्ण सिंहासनावर वीर बैठक घेतली. सिंहासनासमोरच्या चरणासनाला लागून असलेल्या उजव्या सोनेरी पायरीवर संभाजीराजांनी बैठक घेतली आणि सोयराबाई पडदेबंद राणीवशात दाखल झाल्या. अष्टप्रधान मानाप्रमाणे एक एक सुवर्णस्तंभ धरून खडे झाले आणि गागा भट्टांनी मंत्रघोषात राजांचा जिरेटोप त्यांच्या मस्तकी स्थापित केला.
राजश्रिया विराजित सकळ गुणमंडित क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदू पदपातशाह श्रीमान महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, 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 छत्रपती शिवाजी महाराज की।
राजे, दरबारात आलेले आसपासच्या राज्यांचे प्रतिनिधी आपणास नजराणा पेश करण्याची परवानगी मागतात.
पेश करा,
मुंबईहून टोपीकरांचा गोरासाहेब हेनरी ऑक्सेडन वकील आलेत.
पेश करा.
जी.
Your Excellency, Raja Shivaji may power his mercy to accept the gifts of the company.
टोपीकरांना फेर नजराणे पेश करा.
श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की जय। श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की जय।
मासाहेब, आम्ही वंदन करतो.
शिवबा,
मासाहेब, या आनंदाच्या प्रसंगी आपल्या डोळ्यात पाणी?
आम्हा स्वारींची सय आली. आज हा सोहळा पाहण्यास स्वारी हवी होती.
मासाहेब,
शिवबा, आता तुम्ही सिंहासनाचे झालात.
श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की।
राज्याभिषेकाचे उत्तरविधी आटोपले. इकडे जिजाबाईंना गडावर दम्याचा त्रास सुरू झाल्यानं त्या पाचाडास रवाना झाल्या. संभाजीराजे जातीनं सेवा करायला पाचाडास थांबले. असेच दिवस सरले आणि एक दिवस
या या.
नमस्कार करते.
हम्म. सौभाग्यवती भव.
मासाहेब, आपण आम्हास याद केलीत? मासाहेब,
हो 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 सुनबाई, काही एक मनसं तुमच्या कानी घालावं म्हणून आम्ही तुम्हाला याद केलं. आता अधिकाच सांगायला आम्ही राहू याचा भरोसा नाही.
असं असं बोलू नका मासाहेब.
थांबा थांबा सुनबाई,
मासाहेब,
आम्ही आता सांगतो ते शेवटचं.
मासाहेब,
ते तुमच्या कानी घातल्या गेलेच. आम्ही मरणास मोकळ्या नाही.
मासाहेब
सुनबाई,
जी,
आता तुम्हास एक नाही तीन फर्जंद आहेत. हे नीट ध्यानी घ्या. राजे, शंभू राजे आणि राम राजे.
मासाहेब, आप पाणी घ्या मासाहेब.
बाई, भोसल्यांचे पुरुष हाती लागणं मुश्किल. तुमच्या हातात तीन आहेत, त्यांना सांभाळून घ्या. हा वाढला पसारा याहून अधिक वाढवा. शंभूराजांना तर सर्वाहून अधिक जपा. त्यांच्या आऊ गेल्या आणि आम्हीच त्यांच्या आऊ झालो.
मासाहेब, मासाहेब, पा, पाणी घ्या मासाहेब.
नको नको, तुम्ही महाराणी झालात, आम्ही भरून पावलो. आता महामाता व्हा. त्यासाठी येईल ते आपलं घेण्यासाठी पदर मोठा करा.
जी मासाहेब.
आईला मान अपमान मानून नाही चालत. ते बळ येण्यासाठी जगदंबेची आण बाळगा. आमची आट ठेवा न ठेवा, पण जगदंबेला विसरू नका.
मासाहेब,
आम्हास भरोसा आहे, पडल्या न पडल्याला ती तुम्हास मार्ग दाखवेल.
मासाहेब, असं निर्वाणीचं का बोलता तुम्ही?
बाई, हे एवढंच सांगायचं होतं. या तुम्ही. जगदंब.
जागते रहो, जागते रहो, जागते रहो.
राजे,
जी जी मासाहेब.
शंभू राजे कुठं आहेत?
आम्ही इथंच आहोत आहो साहेब. सारेच आहेत. सारा गोतावळा जमला आहे.
राजे, तीर्थ तीर्थ द्या गंगेच.
मासाहेब,
तुळशी पत्रही आणा.
मासाहेब, मासाहेब.
शुभाजवळ या. हात द्या.
जी जी मासाहेब,
शिवबा, शिवबा, आम्ही तुमच्याकडे कधी काही मागणं टाकलं नाही. आज आज टाकतो आहोत.
मासाहेब,
आम्हास आम्हास आण द्या.
मासाहेब, मासाहेब, आज्ञा व्हावी.
शिवबा, शिवबा, आमच्या आमच्या शंभूराजांच्या आऊ आता तुम्ही तुम्ही व्हा.
मासाहेब,
आम्ही वचनात आहोत थोरल्या सुनबाईंच्या. ते ते तडीस लावा.
आऊसाहेब, तुम्ही हवे आहात आम्हाला, आमच्या महाराज साहेबांना.
शंभूराजे, शांत व्हा. एक एक नीट ऐका. तुम्ही आमच्या स्वारींसारखे दिसता, पण पण ते जसे आम्हास पारखे झाले
मासाहेब,
तसे तुम्ही कधी येसुबाईंना होऊ नका.
आऊसाहेब,
राजे, राजे, आम्ही सारं बघितलं, फक्त एक एक राहून गेलं. आमच्या रामराजांचे हात पिवळे झालेले बघण्याचं ते ते करा.
असं निर्वाणीचं बोलू नका मासाहेब.
आणि आणि जीवावरच्या साकड्यात आता स्वतःला कधी गुंतवून घेऊ नका.
मासाहेब,
तुमच्यासाठी जगदंबेच्या पायाशी धरणं धरायला आता कोणी उरलं नाही.
मासाहेब, मासाहेब,
राजे, राजे, केशव पंडित
जी मासाहेब,
आम्हाला समर्थांचा बोध ऐकायचा आहे.
जी मासाहेब.
जगदंब.
सरता संचिताचे शेष, नाही क्षणाचा अवकाश. भरता न भरता निमिष जाणे लागे. गेले बहुत बळांचे, गेले बहुत काळाचे, गेले बहुत कुळांचे कुळवंत राजे. बहुता जन्मांचा सेवट, नरदेह सापडे अवचट. येथ वर्तावा चोखट नीती न्याये. काया बहुत कष्ट व्हावी, उत्कट कीर्ती उरवावी, चटक लावून सोडावी काही एक. जीव जीवात घालावा, आत्मा आत्म्यात मिसळावा, राह राहो शोध घ्यावा परांतराचा. सरली शब्दांची खटपट, आला ग्रंथाचा शेवट. येथे सांगितले स्पष्ट, सद्गुरु भजन, सद्गुरु भजन, सद्गुरु भजन.
मासाहेब,
आऊसाहेब,
मासाहेब,
आऊसाहेब,
मासाहेब,
आऊसाहेब,
मासाहेब,
आबा, आबा, आमच्या आऊसाहेब गेल्या. आऊसाहेब.
काळ कोणासाठी थांबत नाही. महाराजांच्या मोहिमा तितक्याच वेगानं सुरू झाल्या. कोकलताश जाफरजंगाची बहादूरगडी येथील गडी हुन्नरानं लुटून एक कोटीची लूट दास्तानी लावून महाराज परतीच्या वाटेवर होते. महाराजांच्या अनुपस्थितीत संभाजीराजे कारभार पाहू लागले.
मुजरा युवराज.
बोला यादवराव, काय वर्दी आहे?
कर्यात मावळाचं मुतलिक शंकराजी भोवराला दाखलं त्यांनी भेटीची आज्ञा मागतात.
पेश येऊ द्या त्यांना.
मुजरा युवराज, एक अर्जी होती.
बोला.
कर्यात मावळाचं देश कुलकर्ण दरबारी हात रोख्या कारण नडू नये युवराज. महाराजांची स्वारी गडावर नाही.
कोण अडचण आहे हात रोख्यास?
कर्यात मावळाचं मिरासी कुलकर्णी रंगभट ठाकर वारलं. शंकराजी मुतलिक म्हणून त्यांच्या फडात चाकरी साहिती.
होय महाराज.
रंगभटासी कोणी वारस राहिला नाही. मुतलिक म्हणून त्यांच्या व्यवहाराची समधी शंकराजींना माहिती आहे. त्यासाठी त्यांची अर्जी आहे की
कर्यात मावळाचा देश कुलकर्णीपणाचा मिरासी हातरोखा आमच्या नावे करून मिळाला तर चाकरास अधिकारानं स्वामींची सेवा करता येईल.
हम्म, पण याची काही कागदपत्र
आहे ते की. शंकराजी, अहो दावा तुम्हाकडील कागद.
हम्म यादव तुम्ही चिटणीसांना आमचा निरोप द्या.
जी,
हात रोखे करून दस्तुरासाठी आमच्याकडे पाठवून देण्यास सांगा.
जी.
शंकराजी कोणत्याही भातेने कुलकर्णीपणाचं काम नडू देऊ नका.
जी, जी.
या आता.
मुजरा महाराज.
मोरोपंत, सारी तयारी झाली ना? जमलेत का सगळे?
जी महाराज, सगळे जातीने हजर आहेत.
सुनबाई.
जी.
अशा पुढे या.
जी महाराज.
तुम्हाच बघितलं की आम्हास मासाहेबांची याद येते सुनबाई, म्हणून त्यांना साक्षी ठेवून एक जबाबदारी आम्ही तुमच्यावर टाकावी म्हणतो. आपली कराल?
जी.
आमची शिक्के कट्यार आम्ही आजपासून तुमच्या सुपूर्द करतो आहोत. ध्यानी ठेवा, या शिक्के कटारीवर शेकडोंचे प्राण विसंबून आहेत. त्यांचा भार पेलण्यासाठी मासाहेबांचे आशीर्वाद मागून घ्या. तुम्हास यश येईल.
आबा.
बोलू नका, घ्या. मोरोपंत.
जी महाराज. सुनबाई साहेब, तबकाला स्पर्श करा.
हे एवढं मोठं दान आमच्या पदरात घाला पंत, आम्ही पदर पसरतो.
येसू, विजयवंत व्हा.
नमस्कार करते सर्वांना.
आशीर्वाद, औक्षवंत व्हा. या आता आम्ही सदर सुरू करतो.
जी.
बोला मोरोपंत, काय खबर?
निराजी पंतांची तब्येत ढासळल्याची खबर आहे. आपल्या गावी ते अंथरूण धरून आहेत.
बाळाजी, निराजी पंतांच्या गावी हाराकारा धाडून त्यांच्या तब्येतीची वाजीपुशी घ्या.
जी. जशी आज्ञा.
दवा दारूची हयगय न होईल तसे करण्यास लिहा.
होय राजे.
मुजराधनी, कर्यातीकडचं कुणी बाय माणूस गाढावं आलेलं सरकारांच्या गाठी अर्जी करते.
घेऊन या त्यांना.
नमस्कार करते महाराज.
बाई, आपण कोण कोण वजेनं येणं केलं? पाचाडातून वर्दी दिली असती तर आम्ही मेणा पाठवला असता.
आम्ही कर्यात मावळाच्या देश कुलकर्ण्याकडच्या जानकीबाई.
हम्म.
सौभाग्य गेलं आणि उघड्यावर पडलो. स्वामींच्या पायाशी न्यायाची दाद मागण्यासाठी येथवर आलो.
बोला, बेअंदेश साफ बोला बाई.
आमचे मालक स्वामींच्या चाकरीत होते. देश कुलकर्णी म्हणून त्यांच्या फडात मुतालिक म्हणून चाकरीस असलेला शंकराजी भवर आमच्या ध्यानीमनी नसता एकाकी मिरासी देश कुलकर्णी झाला.
हम्म.
आम्हास जुमानिसा झाला. आम्हास मावळ सोडण्याचा दपटशा देतो. खुद्द दरबारानेच त्याला हातरोखा दिल्याचं ऐकल्याने आमची जबानच बंद झाली.
काय?
स्वामी, आम्ही फुटक्या कपाळानं कुठे जावं याचाही रोखा देऊन टाकावा.
शांत व्हा बाई, न कचरता सांगा, हात रोखा कोणाचा आहे?
जी, आम्ही ऐकून आहोत रोखा रोखा युवराजाने दिलाय.
हा हा बोला बाई.
होय महाराज.
खंडोजी, युवराजांना याद करा.
जी. जी महाराज.
या युवराज.
जी महाराज.
यांना ओळखलत?
जी नाही.
या जानकीबाई, कर्यात मावळाच्या देश कुलकर्ण्यांच्या विधवा. बाई, तुम्ही या, निर्धास्त असा.
जी. जी.
आम्ही तुमच्या हक्कांना अभय दिलंय. खंडोजी, या नावसाहेबांच्या महाली घेऊन चला, इतमामानं ठेवा.
जी. जशी आज्ञा.
युवराज, या बाईंना परते सारून तुम्ही मुतालिकास कुलकर्णपणाचा हात रोखा दिलात?
जी.
कोण हेताने?
यादव नामाजीनं आमचा गैरमेळ करून दिला. रंगनाथ भटांना कोणी वारस नाही असा.
आणि तुम्ही त्यावर विश्वास ठेवलात? आम्ही तुम्हाला एक वार सांगितलंय, राजांना चुका करता येत नाहीत आणि केल्या चुकांची सफाईही देता येत नाही. विसरलात? उद्या आम्ही स्वारीवर असता, आमचे काही बरे वाईट झाले असाही कुणी गैरमेळ तुमचा पाडेल, ठेवाल विश्वास?
चुकलो चुकलो आम्ही.
पुन्हा चूक करू नका. ध्यानात घ्या, राजांना चुका करता येत नाहीत. बाळाजी, लिहून घ्या.
राजे. जी.
कर्यात मावळ येथील कुलकर्ण जानकी कोम रंगभट ठकार हिचेस मिरासी असे. शंकराजी भवर याने नेला हात रोखा, रद्द बातल समजून तो रोखून धरणे. शंकराजी मुतालिकच असे, त्याचकडून बाईस कोणे विशी दपटशा नव होय तसे करणे.
माफी असावी महाराज.
आम्ही चूक दुरुस्त केली आहे. आता एक चूक जी आम्ही केली ती राहू नये म्हणून तुम्हास पूर्ण करणे भाग आहे.
आज्ञा व्हावी.
जैसी आमची झाली तैसी युवराजांची मुंज होणे अगत्य आहे. धर्मशास्त्राच्या गोष्टी एकदा राहून गेल्या की राहूनच जातात, पुढे नड देतात.
आबासाहेब, तुम्ही लवकर नाही आला.
तिकडे आम्ही तुमच्या दादासाहेबांच्या मुंजीची आमंत्रणं धाडत होतो. तुम्ही येथे महाली काय करत होता?
आम्ही तुमचीच वाट पाहत होतो.
अरे वा,
आम्हा स्वारींचं कोडं काही उलगडत नाही. एकच बाब दोनदा का करायची ती? अभिषेक ते दोन वेळा झाले. स्वारी आता मुंजे दोन वेळा करणारसं दिसतंय.
मतलब
युवराजांची आणि बाळराजांची मुंजे एकदमच झाली तर साऱ्यांचीच धावाधाव वाचेल असं आम्हाच वाटतं.
हे अजून लहान आहेत. कर्तबगारी जरा उमटू द्या आमच्या बाळराजांची, मग धडाक्यानं करू आम्ही यांचं मौंजी बंधन. काय बाळराजे?
हं? हं.
कुलकर्ण तिसऱ्याला सुपूर्द करणारे आमचे युवराज आहेत खरे कर्तबगार.
खामोश! त्यांच्या फडकरी कामात दखल द्याया तुम्हा संबंध नाही. त्यांची कर्तबगारी पारखणारे आम्ही खूप आहोत. चला बाळराजे.
राजांनी संभाजी राजांना समोर बसून खटल्याच्या सुनावण्या घेण्यास सुरुवात केली. बरेच खटले ते संभाजी राजांवर सोपवू लागले, त्यांच्या निकालांना दाद देऊ लागले. राजांनी लगेच संभाजी राजांसाठी आदिलशाही मारणारी मोहीम खोलली आणि ते स्वतः फोंड्यावर चालून गेले. दोन्ही मोहिमा फत्ते झाल्या. राजांचा संभाजी राजांवरचा विश्वास आता वाढत चालला होता. अडीच महिन्याच्या सलग मोहिमेनंतर संभाजीराजे आपल्या महाली रायगडावर परत आले आणि काव्य बांधण्यात रमले.
धाराऊ, जरा आमच्या कबिल्यास याद करता?
जी, आत्ता बोलावते.
आपण याद केलीत?
ओळखा बघू, कशासाठी तुम्हास वर्दी दिली असेल?
आम्हाच नाही सांगता येत.
विचार तर करा.
एखादा डाग नाही तर दागिना दाखवायचा असेल?
हो, दागिनाच दाखवायचा आहे, पण सोन्या चांदीचा नाही.
मग
शब्दरत्नांचा दागिना आहे. आम्ही एका काव्याची बांधणी केली.
काव्याची बांधणी तुम्ही रचलत?
हम्म तुम्हाच पहिल्यांदा वाचून दाखवायचंय. नखशिखा. गोकुळात कृष्णाच्या मिलनासाठी वेड्या झालेल्या राधेचं वर्णन आहे हे. नखशिखा. एका स्त्रीचं पायाच्या नखापासून शिखापर्यंत केलेलं मूर्तिमंत सौंदर्याचं वर्णन. कसं वाटलं हे काव्य?
आम्हास लाज वाटते.
<laughs> याचा अर्थ तुम्हास नाही आवडलं.
नाही नाही, तसं नाही.
तुम्हास कसं आवडणार ते? ते काही तुमचं वर्णन नाही.
येऊ आम्ही.
आम्हास भरोसा आहे तुम्हासही राधा अशाच दिसत असतील, चांदण वेलीसारख्या, तलवार धारेसारख्या, नखशिखा.
आम्ही येतो. आम्हास आवडलं बरं का आपलं काव्य.
छावा मूळ कादंबरीकार शिवाजी सावंत, नभोनाट्य रूपांतर प्रसाद मिरासदार, दिग्दर्शन सुहास कुलकर्णी, संगीत दिग्दर्शन सलील कुलकर्णी, ध्वनिमुद्रक मकरंद सरदेशमुख, निर्मिती संयोजन शेखर काळे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, निर्मिती रोहन्स आय.
शिवरायांचा छावा होता, शिवरायांचा छावा होता शूरवीर मनी कवी बाणा.
सहभागी कलाकार धीरेश जोशी, सिद्धेश्वर झाडबुके, आशुतोष कुलकर्णी, निमिष तोटे, रवी बापट, सुधीर मुंगी, ज्योती सुभाष, अन्वय बेंद्रे, स्मिता ओक, सुहास कुलकर्णी, जयंत बेंद्रे, हितेंद्र नाईक, सागर बेंद्रे, सुनीता ओगले, श्रीराम पेंडसे, श्रुतायू काळे, मानसी लोणकर.
देशासाठी शिर दिले पण नाही झुकला ताठकणा.
छावा ही आकाशवाणी पुणे केंद्राची निर्मिती होती.
तसा ज्वल ज्वलन तेजस शूर वीर संभाजी राजा.